काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीच्या वतीने राष्ट्रवादीचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धनंजय महाडिक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अत्यंत साधेपणाने शक्तिप्रदर्शन न करता निवडणूक निर्णय अधिकारी दौलत देसाई यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटना, छोटे मोठे राजकीय पक्ष असं 56 सामाजिक संघटना पक्ष यांची संयुक्त पुरोगामी महाआघाडी जी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे त्याच्या वतीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मी आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून धनंजय महाडिक निवडणूक लढवत आहेत. आणि नक्कीच आम्ही दोघं तर निवडून येऊच, पण महाराष्ट्रातले 40 पेक्षा जास्त जागा आमची आघाडी जिंकेल अशी आम्हाला खात्री आहे आणि विश्वासही आहे.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेकाप, जनता दल, रिपाई, दलित महासंघ या सर्व संयुक्त आघाडीचा उमेदवार म्हणून मी आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज अर्ज दाखल करत असताना खासदार राजू शेट्टी साहेब उपस्थित होते. आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे प्रमुख नेते आमदार हसन मुश्रीफ साहेब, माजी आमदार आणि या जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते PN Patil साहेब आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाशरावजी आवाडे साहेब, हे सगळे लोक आम्ही संयुक्तरित्या या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जे काम आपण लोकसभेच्या माध्यमातून करू शकलो, जवळजवळ 7,500-8 हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मी आणू शकलो. देशामध्ये सर्वात जास्त प्रश्न उपस्थित करण्याची संधी मला लोकसभेमध्ये मिळाली. हे सगळं काम आणि कार्य गेले 5 वर्ष कोल्हापूरकर पाहतायत आणि याच कामाची शिदोरी घेऊन मी या निवडणुकीला सामोरं जातोय. मला विश्वास आहे कोल्हापूरचे लोक सुज्ञ आहेत, जागरूक आहेत, चांगल्या पद्धतीनं काम करणारे आणि कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागं कायम कोल्हापूरकर उभे राहिलेले आहेत आणि याही निवडणुकीमध्ये मला प्रचंड बहुमताने ते निवडून देतील याची मला खात्री आहे.
महत्त्वाच्या न्यूज अपडेटसाठी पाहत रहा Front Page News पोर्टल. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.